रात्रीच्या गूढ शांततेनंतर पहाटेच्या प्रहरी गाव जागा होतो. काही लोक प्रातःकाळी फिरायला निघत असतात. कॉलेज गाडी पकडायला मुलांची लगबग सुरू असते. डेअरीला दूध घालायला दुधाच्या किटल्या नाचत असतात. हळूहळू सूर्यनारायण दर्शन देऊ लागतात. लगबग आणखीनच वाढते. जनावरे चरायला निघतात. दैनिक पेपरची रेलचेल होते. कट्ट्यावर गप्पा गोष्टींचे फड रंगतात. हळूच गावचे सलून उघडले जाते. टेहळणीवर असणारे, अर्जंट असणारे मोठ्या मोहिमेवर जाणार असं बोलून पहिला नंबर पटकावतात. मग चालू होतात गप्पांचे रंजक फड. कोणी मोदीवर बोलतो तर कोणी ट्रम्पवर बॉम्ब टाकतो. पण मला काय त्याचे म्हणत सर्वांच्याच गालाला पावडर लावून मेकअप करून नवरदेव सजवतो. अण्णा ऐकलं का म्हणून सर्व पक्षीय लोकांना आनंदित ठेवण्याची लकब फक्त देवाने वरदान म्हणून यांनाच दिलेली असते. दोन गिरायके जरी वेटिंगला असली तरी अण्णा पाच मिनिटात या म्हणायची लकब आणि आत्मविश्वास यांनाच असतो. इतक्यात मडिलगेकडून कांबळे डॉक्टरांची गाडी येते. कोणीतरी हात दाखवतो आणि पेशंटचे नाव ठिकाण सांगतो. डॉक्टर तिकडे निघतात. गावातील व परगावातील नोकरदार कर्मचारी यांच्या गाड्यांची रेलचेल सुरू असते. नजर हेरून बसला हळूच आडवा येतो व गाडीवाल्यास विचारतो, इथं मडलिग्यावर जायचंय, बसा म्हणून गाडीवान निमंत्रण देतो. नऊच्या गाडीने आजरा गडहिंग्लजकडे जाणारे लोक येत असतात. इतक्यात एखादा ट्रॅक्टर नांगरासहित येऊन उभा राहतो. चालक बगळ्यासारखी मान काढून अपेक्षित असणारी व्यक्ती शोधतो, पण न दिसल्यास हजीर तो वजीर समजून एखादा घेऊन जातो. अशी अजस्त्र धडपड माझ्या गावच्या नाक्यावर सुरू होते. होय, हेच ते गाव, माझं गाव वडकशिवाले, जे चित्रतपस्वी, ज्यांनी भारतामध्ये चित्रपट निर्माण केले आणि या निर्जीव सृष्टीला सजीव चेतन करून दाखवले. इंग्रजांना धडकी भरायला लावली. तानाजी the unsung warrior हा चित्रपट बनवला. अशा बाबूराव पेंटर यांचे महागोंड गाव, त्याला लागूनच माझे गाव, माझे गाव वडकशिवाले. कल्लोबा व बाळोबा ही दोन दैवत. कल्लोबा वडकशिवाले तर बाळोबा हे महागोंडचं दैवत. प्रथम मी Samvedana Foundation Ajara यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, जो त्यांनी हा स्तुत्य उपक्रम हाती घेतला. माझ्या गावचे नाव सुंदर आहे, वडकशिवाले. नवीन व अनोळखी व्यक्तीला बोलताना व लिहिताना अनेकदा विचारावे लागते, पण समजून घेतले तर फारच सोपे आहे. पूर्वीच्या काळी एक जुने वडाचे झाड होते. त्या झाडाखाली शिवशंकर महादेव यांचे स्थान होते. वड काशी विश्वालय शिवालय म्हणजेच आजचे वडक शिवालय. हेच आमचे ग्रामदैवत श्री कल्लेश्वर दैवत.
या ठिकाणी पूर्वी जुने छोटे मंदिर होते, पण गावातील ग्रामस्थ, मुंबईकर ग्रामस्थ, गावातील संस्था, देणगीदार आणि बाबासाहेब कुपेकर साहेबांच्या आमदार निधीतून सांस्कृतिक हॉलच्या मदतीने एक सुंदर छानसे मंदिर अस्तित्वात आले. प्रत्येक महाशिवरात्रीला येथे उत्सव साजरा करून महाप्रसादाचे आयोजन केले जाते. तसे शेजारील मारुती मंदिर याचेही ग्रामस्थांच्या मदतीने नूतनीकरण करून सुशोभीकरण केले. येथे प्रत्येक हनुमान जयंतीस उत्सव करून जयंती साजरी केली जाते. आई मरगुबाई देवालयाची पडझड झाली होती. गावातील मुंबईकर ग्रामस्थांच्या निदर्शनास येताच त्यांनी एकत्र येऊन देवालयाचे बांधकाम पूर्ण केले. आपण जरी गावात राहत नसलो तरी आपण गावचं काहीतरी देणं लागतो. पण कधीतरी गावी गेलो तर देवाची ये द्वारी उभा क्षणभरी त्याने चारी मुक्ती साधियेल्या म्हणता येईल. आळंदी पीठासनासमोर गंगाधर शास्त्री यांनी विठ्ठलपंत कुलकर्णी यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुनावली. तेव्हा घरी आल्यावर मुलांनी बाबांना विचारले, बाबा हे लोक आपल्याशी असे का वागतात हो? तेव्हा त्यांनी मुलांना सांगितले, गीतेतील माणूस धर्म स्वार्थाखाली दबून गेला आहे, तो लोकांना पटवून देण्याची लोकांना गरज आहे. त्यावर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माणूस, माणुसकी, माणूस धर्म मी लोकांना पटवून सांगेन. म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊलींनी अहमदनगर येथे नेवासे या ठिकाणी खांबाला टेकून संत निवृत्तीनाथ गुरुबंधू यांच्या उपदेशाने ज्ञानेश्वरीचे कथन केले व भागवत धर्माचा पाया घातला आणि वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेतली. याच वारकरी संप्रदायाचा पाया श्री सखाराम बुवा कदम यांनी वडकशिवाले या ठिकाणी घातला व आम्ही चालू हा पुढे वारसा म्हणून गावातील वारकरी व भक्तमंडळी ही परंपरा पुढे चालवत आहेत. गावातील वारकरी संप्रदायाने एकत्र येऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर बांधले व गावामध्ये प्रत्येक वर्षी अखंड हरिनाम सप्ताह करून आध्यात्मिक पाया भक्कम केला आहे.
अहो, मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या गावचे लोक आंब्या फणसासारखे आहेत. वरून काटेरी व टणक, पण समजून घेतो तेव्हा आतून गोड फणसाच्या गऱ्यासारखे वाटतात. त्यांची राहणी साधी, बोली साधी, वैचारिक तात्विक मतभेद जरूर असू द्या, पण गावच्या विकासासाठी किंवा सुखदुःखात कोणीही न बोलवता न सांगता हजर राहणारा व्यक्ती म्हणजे वडकशिवालेकर ग्रामस्थ. हजार लोकवस्तीचं गाव, पण गावचे वैशिष्ट्य पाहून लोकप्रतिनिधी भरभरून न मागता देतात. श्री कल्लेश्वर पंचकृषी पतसंस्था, श्री कृष्ण व्यावसायिक दुग्ध संस्था, विकास सेवा सोसायटी, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, महादेव दुग्ध व्यावसायिक संस्था आणि मुंबईमध्ये शीतम सहकारी पतसंस्था व कल्लेश्वर पतपेढी अशा अनेक संस्थांची गंगा अविरतपणे गावामध्ये वाहत आहे. मुंबईमध्ये शिवाजी तरुण मंडळ व सहकार विकास ग्रामस्थ मंडळ मुंबई यांच्या योगदानामुळे मंडळाच्या चार व संस्थेच्या दोन इतकी मालमत्ता एकमेकांच्या विचाराने व सहकाराने भावी पिढीसाठी राखून ठेवली आहे. मुंबई ग्रामस्थांना गावी येण्या जाण्याची गैरसोय होत होती, म्हणून गावातील मुंबई ग्रामस्थांचे एक शिष्टमंडळ कोल्हापूर वाहतूक नियंत्रक यांना निवेदन देऊन एस टी सेवा सुरू करण्याची मागणी केली आणि आजरा वडकशिवाले गारगोटी मार्गे मुंबई अशी एस टी सेवा अठरा चार एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सुरू करण्यात आली. एकोणीसशे पासष्ट साली गावामध्ये पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शाळा सुरू करून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. मुंबई ग्रामस्थांतर्फे त्यावेळी विद्यार्थ्यांना शालेय गणवेश देण्यात आले. श्री कल्लेश्वर लेझिम पथक मुंबई त्यावेळी प्रसिद्ध झाले होते. ते दिल्लीपर्यंत जायचे आणि वस्ताद म्हणून काय चन्नाप्पा माडभगत होते. मुंबई व परिसरात त्यांचे नाव झाले होते. त्यावेळी त्यांनी जमा केलेल्या निधीमधून श्री लक्ष्मी मंदिराचे बांधकाम केले गेले. एकोणीसशे नव्वद मध्ये मुंबई ग्रामस्थ व स्थानिक लोक व संस्था मार्फत गाव तलावाचे बांधकाम केले. यामुळे भूजल पातळीमध्ये वाढ झाल्याने बोरवेलना पाणी व जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याचा उपयोग होऊ लागला.
एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गावातील अनेक मंडळे एकत्र येऊन उत्साहाच्या स्वरूपात पार पाडतात. या काळात सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. रस्सीखेच स्पर्धा, ट्रॅक्टर ओढण्यासारख्या मजेशीर स्पर्धांचे तसेच विविध गुणदर्शनांच्या कार्यक्रमांचे आयोजन करतात. गावामध्ये सुसज्ज ग्रंथालय व व्यायामशाळा आहे. दररोज काही मुख्य वृत्तपत्रे, साप्ताहिके, मासिके येथे आपणास वाचायला मिळतील. वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे आपणास दहा वर्षापूर्वीचे दैनिक पाच मिनिटांमध्ये मिळू शकते. हे ग्रंथालय ग्रंथसंपदेने परिपूर्ण आहे. आपणास घरपोच ग्रंथ उपलब्ध आहेत आणि याचे टापटीप व उत्कृष्ट नियोजन श्री सागर उत्तुरकर ग्रंथपाल यांनी केले आहे.
गुणसंख्या आहे रॉयल ग्रुप बारा गुण विरुद्ध वीर मराठा ग्रुप चार गुण. आठ गुणांची आघाडी रॉयल ग्रुप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय रोमहर्षक असा सामना या ठिकाणी होतोय आणि या सामन्यामध्ये रॉयल ग्रुप आठ गुणांनी आघाडीवर आहे.
दी रॉयल ग्रुप या संघाकडून चढाई करताना तेजस लोखंडे अतिशय उत्कृष्ट असा आणि सावध सावध पवित्रा घेत आहेत ते. आपल्या मंडळासाठी गुणांची कमाई करण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असा खेळाचं प्रदर्शन श्री अनिकेत लोखंडे यांच्याकडून.
आणि येथे वीर मराठा ग्रुप अ यांच्याकडून चढाई करताना आकाश कदम अतिशय सावध खेळ करत आणि एक गुण वीर मराठा ग्रुप. वीर रॉयल ग्रुप या संघाकडून चढाई करताना आकाश अरबावे आपल्या संघासाठी गुणांची कमाई करणार आणि होल्डिंग गल्ली यांनी.
धनगरमोळा या ठिकाणी कड्या कपारीत उगम पाहून आंबेहोळ पेरनोलीच्या रानातून वझरे, घागरवाडी, महागोंड, वडकशिवाले, होन्याळी, उत्तूर हून पुढे गिजवणे, गडहिंग्लजवळ हिरण्यकेशीमध्ये विलीन होतो. भात, मूग, सोयाबीन, नाचना, मिरची, जोंधळा, ऊस आणि हिवाळ्यात हरभरा, वाटाणा, मसूर, गहू अशी पिके घेतली जातात. महागोंड येथे हायस्कूलची स्थापना झाली व शिक्षणाची संधी आणखीनच जवळ आली. महागोंड येथे मुक्कामी बस येऊ लागली व मुलांबरोबरच मुलींना पण शिक्षणाची संधी मिळाली. म्हणून आज मुले मुली B S C, engineering, medical, M B A, I T होताना दिसत आहेत. तसेच काही जण गावामध्ये काजू कारखाने, दळप कांडप, तेलघाणा, डंक, ट्रॅक्टर, पॉवर टेलर घेऊन वाहन घेऊन उद्योगी बनले आहेत. तर काही जण कोल्हापूर, पुणे, मुंबई, दिल्ली तसेच लंडन, दुबई, आखात आणि अमेरिकेत स्थायिक झाले आहेत. तर काही जण सैनिक, पोलीस, शिक्षक, बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहेत. पण शेवटी कितीही गरुड भरारी मारली तरी पक्षाला घरट्याकडे परतावंच लागतं.
आंबेओळचा प्रवाह. गेले दोन तीन दिवस पाऊस भरपूर झालेला आहे, त्यामुळे पात्र फुल भरून वाहत आहे.
गावामध्ये अनेक मंडळे आहेत. The friends group, the royal group, Yuva Parivartan group, Veer Maratha group, महिला बचत गट, भजनी मंडळ, श्री कल्लेश्वर लेझिम पथक, आजरा तालुका खरेदी विक्री संघ अशा मंडळांकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात व सामाजिक ऐक्य राखले जाते. एकेकाळी असणारे पाण्याचे दुर्भिक्ष पण आज बारामाही पाण्याची सोय झाली आहे. हिरण्यकेशी नदीवर खेडे या ठिकाणी जॅकवेल बांधून गावाच्या वरच्या ठिकाणी मोठी टाकी बांधून पाणी पुरवठा करण्यात येत आहे.
गाव शंभर टक्के हागंदारी मुक्त व तंटामुक्त आहे. सरकारकडून ग्रामपंचायतीकडे येणाऱ्या जास्तीत जास्त योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला जातो. वृक्षारोपण, प्लास्टिक बंदी, संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान, माता बाल संगोपन, विधवा निराधार बेघर वसाहत, दारिद्र्य निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन अशा जन्मांपासून ते मृत्यूपर्यंतचे सोपस्कार ग्रामपंचायत करीत आहेत. यासाठी गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तलाठी, कोतवाल, शेती अधिकारी, मुख्याध्यापिका, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, शिपाई या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभते. मोकळे आकाश ना कित्येक दिन मी पाहिले, शांत सुंदर गाव माझे दूर आहे राहिले. लाल माती लागोनी ना पाऊलेही रंगली, कोरडी पानेही नाही पावलांना बोचली. गोड विहिरीच्या जळाची आस आता लागली, गोड विहिरीच्या जळाची आस आता लागली, अमरवृक्षाच्या तळाची आठवे मज सावली. गुंतलो शहरात तरीही जीव नाही गुंतला, गुंतलो शहरात तरीही जीव नाही गुंतला. गाव माझ्या आठवणी कंठ माझा दाटला, गाव माझ्या आठवणी कंठ माझा दाटला.